नमस्कार, मी सौ सुनीता वसंत गोंदकर, प्रभाग दोनमधून महायुतीच्या घटक पक्षाच्या शिवसेना या अ, पक्षातून मी उमेदवारी करत आहे. अ, त्या त्यासाठी मला नामदार अ, राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात मला ही उमेदवारी मिळाली. यातच मी माझे खूप मोठे अ, भाग्य समजते. साईबाबांच्या पावनभूमीत मला ही उमेदवारी करायचं भाग्य मिळालं, यासाठी मी खूप भाग्यवान समजते. गेल्या काही दिवसापासून अ, मी या भागात प्रचारासाठी ठिकठिकाणी जागोजागी फिरत होते, तर मला खूप छान अनुभव आला. लोकांनी माझे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले व आदराने मला घरात बोलवून माझे औक्षण करून त्यांनी मला आशीर्वाद दिले की अ, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. त्यासाठी मी या सर्वांचे आभार शब्दात अ, व्यक्तही करू शकत नाही, इतके त्यांचे मला प्रेम व प्रतिसाद मिळाला. त्याचप्रकारे माझ्यासोबत असलेल्या माता भगिनी व मतदार ब मतदार माझ्या बहिणी व तसेच आमच्या गल्लीतील अ, महिला मुली यांचा सर्वांचे मला अ, साथ मिळाली. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच सोबत अ, माझे पती श्री वसंत गोंदकर यांच्या अम, साथीने या प्रचार प्रक्रियेमध्ये मी सहजपणे प्र अ, प्रचार करू शकले आणि अ, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक अ, माजी नगरसेवक श्री अशोक भाऊ गोंदकर पाटील यांचे मला मार्गदर्शन व मोलाची साथ मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी हा या प्रभागात एवढे मोठे अ, प्रचार करून व मतदारापर्यंत पोहोचू शकले. त्यांच्या साथीने मी अ, या मतदानाच्या प्रक्रियेत अ, पुढे वाटचाल केली. त्यांचेही मी अ, मनापासून आभारी आहे. अ, माझ्यासोबत असलेले आम सर्व महायुतीचे उमेदवार यांचेही मला साथ मिळाली. आम्ही सोबत अ, सर्व ठिकाणी जाऊन प्रचार केला व सर्वांचे अ, मतदान मतदारांचा आम्ही सर्वांनी अनुभव घेतला. त्यांच्याकडून आम्हाला भरभरून प्रेम मिळाले. उद्या मतदानाची अ, तारीख आहे. उद्या सर्व मतदारांना मी विनंती करते की तुम्ही मतदानाच्या मतदानाच्या रूपाने मला अ, आशीर्वाद द्या व मला व माझ्या सर्व अ, महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन सेवेची संधी द्या. हीच मी तुम्हा सर्वांना मतदारांना विनंती करते.